प्रेम असे करावे की आठवण आली तर डोळ्यात पाणी यावे. प्रेम असे करावे की आठवण आली की डोळ्यात पाणी यावे. जीव असा लावावा की देवालाही प्रश्न पडावा, मी एक जीव घेऊन जातोय की दोन. प्रेम म्हणजे काय ते सांगून पण समजत नसतं. प्रेम म्हणजे काय ते सांगून पण समजत नसतं. त्यासाठी खरं प्रेम करावं लागतं. कोणाच्या तरी एका मेसेजसाठी रात्र रात्र झुरावं लागतं. प्रेम म्हणजे काय ते सांगून पण समजत नसतं. जान, ज्या दिवशी तुला हळद लागेल त्या दिवशी मला शेवटचे उटणे लागेल. जान, ज्या दिवशी तुझ्यावर अक्षदा पडतील त्या दिवशी माझ्यावर फुले पडतील. जान, ज्या दिवशी तू मंडपात असेल त्या दिवशी मी चार चौघांच्या खांद्यावर असेल. जान, ज्या दिवशी तुझी सुहागरात असेल त्या दिवशी माझी स्मशानात जळती राख असेल. प्रेम आणि विश्वास कधीच गमवू नका, कारण प्रेम प्रत्येकावर करू शकत नाही आणि विश्वास प्रत्येकावर ठेवू शकत नाही. प्रेमात कधीतरी टाइमपास करावा, पण टाइमपास म्हणून कधी प्रेम करू नये. प्रेम म्हणजे समजली तर भावना आहे. प्रेम म्हणजे समजली तर भावना आहे. केली तर मस्करी, मांडला तर खेळ आहे, ठेवला तर विश्वास आहे, रचला तर संसार आहे आणि निभवलं तर जीवन आहे. जान, एकुलतं एक प्रेम आहे तू माझं. जान, एकुलतं एक प्रेम आहे तू माझं. सोडून तुला कधीच जाणार नाही. तू फक्त विश्वास ठेव माझ्यावर, मरेल पण तुला धोका कधी देणार नाही.